हिंदवी जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अभिजित कोळी यांनी सांगलीवाडीतील लोकांसाठी विविध प्रकारचे दाखले व उतारे मोफत आणि घरपोच उपलब्ध करून देणाऱ्या जयंत जनसेवा जनतेच्या कार्यालयाचं जयंत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाला माजी महापौर मैनुद्दीन बागवान माजी स्थायी सभापती हरिदास पाटील राहुल पवार सचिन जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती जयंत जनसेवा या उपक्रमाविषयी माहिती देताना अभिजित कोळे यांनी सांगलीवाडीतील लोकांनी योग्य कागदपत्र दिल्यानंतर जन्ममृत्यू दाखले आधार पॅन कार्ड बँक खाते उघडणं शॉपॅक्ट आदी विविध दाखले तसेच सातबाऱ्यासह अन्य उतारे मोफत व घरपोच उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलं सर्वसामान्यांच्या मदतीसाठी धावून जाणाऱ्या अभिजित कोळी आणि सांगलीवाडी सारख्या भागातील लोकांना दाखले व उतारे मोफत आणि घरपोच उपलब्ध करून देण्याची सुरू केलेली ही आगळीवेगळी सेवा त्यांचा हा उपक्रम कौतुकास्पद व स्तुत्य जयंत पाटील म्हणाले समाजामध्ये काम करत असताना लोकांची साथ असली की काहीही शक्य होऊ शकतं समाजकार्यात अभिजित सारखे युवक पुढे आले तर गोरगरिबांना नक्कीच मोठा दिलासा मिळेल अशी चांगली कामं करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहणार असल्याचं सांगितलं अभिजित कोळी यांनी घरपोच शंभर लोकांना अन्नदान बैलगाडी शर्यती याबरोबर बरोबर जातात दाखले आणि उतारे घरपोच देणारा उपक्रम सुरू करून कोळी यांनी लोकांच्या हिताचे कार्यक्रम हाती घेतले सामाजिक कार्यातून ते पुढे येत असून त्यांनी सुरू केलेला मोफत दाखले व उतारे घरपोच देण्याचा उपक्रम यापुढे सर्व नगरसेवकांना सुरू करावा असे वाटेल असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं ही संकल्पना कोणत्याही आपल्या राजकीय पक्षाचं नाव दिलं नाही याचं कारण म्हणजे कुठल्याही सांगलीवाडीतल्या माणसाला येत असताना हे राजकीय प्रेरित ऑफिस आहे का असं वाटू नये कुठल्याही माणसाला हे वाटू नये की हे अभिजित कोळीचं ऑफिस आहे प्रत्येक माणसाला त्या घरातल्या प्रत्येक माणसाला असं वाटलं पाहिजे हे माझं हक्काचं कार्यालय आहे हे माझं हक्काचं ऑफिस आहे जिथे जाऊन मी कधीही काम करू शकतो काम करून घेऊ शकतो त्यामुळे आम्ही त्या कार्यालयाला जयंत जनसेवा फाउंडेशन असं नाव दिलेलं आहे त्या माध्यमातून साहेब आम्ही काम करतोय सांगली महानगरपालिकेत जरी सांगलीवाडी हे गाव असलं तरी सांगलीवाडी आणि बाकीच्या क्षेत्रात खूप जमीन आसमानचा फरक आहे सांगलीतल्या नगरपालिकेतल्या क्षेत्रातल्या लोकांच्या अडचणी वेगळ्या आहेत आणि त्याच्या विरोधातच बरोबर सांगलीवाडीच्या समस्या वेगळ्या आहेत आमच्या इथे ऐंशी टक्के शेतकरी भाग आहे जो शेतकऱ्याला उतारा पाहिजे त्याला चावडीत जावं हो लागतं चावडीत गेला की तो अर्ज करतो त्यानंतर एक दिवसानं दोन दिवसानं तलाठी साहेब बोलवतात ज्यावेळी ते बोलवतात तेव्हा शेतात पाणी चालू असतं आणि त्याचं कामावरून जातो तेव्हा चावडी बंद असते दोन चार दिवस हेल्फाटी मारायला लागतात आमच्या महिला ऐंशी टक्के महिला इथं घर काम करतात त्या कधी बाहेर पडत नाही त्यांना ज्या वेळेला कशाचं बँकेचं पासबुक काढायचं आहे किंवा लाडक्या बहिणीचे पैसे काढायचे आहेत तर कुणाला तर घेऊन जावं लागतं बँकेत स्लिप भरायला लागते आणि काम करून घ्यायला लागतं त्यांचा वेळ जातो आणि माहिती नसल्यामुळे प्रॉब्लेम होतो तर तसं हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आम्ही हक्काचं कार्यालय काढले आमचा शेतकरी बांधव इथं येईल आमच्या इथं मॅडम असतील सर असतील त्याला सांगेल गट तो गट नंबर आहे याचा उतारा मला संध्याकाळी घरात पोहोच कर तो का माझ्या मी शेताच्या कामावरून येतो त्यांनी अधिकाऱ्यांना हक्कानं सांगायचं इथं आमची माता भगिनी येईल इथं सांगेल स्लीप तुझं भर तुझं तर हे कर माझा अंगठा घे मला पैसे दे मला जर दे ह्यासाठी आम्ही कार्यालय काढले आहे परवा असंच मी पत्रकारांना ही निमंत्रण पत्रिका द्यायला गेलो त्यांनी मला म्हणले यावर कुठं पक्षाचं चिन्ह दिसत नाही ना पक्षाचा लोग दिसत नाही काय भांड आहे मी म्हणलं जयंत पाटील साहेब हाच आमचा पक्ष आहे हाच आमचा ब्रँड आहे विचार साहेब की तुम्ही जयंत पाटलांचं का नाव दिले दुसरं काय पण दिला असता तुझं दिला असतास काय जयंत पाटलांना खुश करायसाठी हे केलंय का तर मी त्यांना साहेब लगेच उत्तर दिलं मी माझं नाव देऊ शकलो असतो दुसरं काही देऊ शकलो असतो पण जयंत पाटील म्हणजे विश्वास आणि विश्वासाचं दुसरं नाव म्हणजे जयंत पाटील ज्यावेळी इथं माणूस येईल तेव्हा त्याला विश्वास होईल इथं आलेल्या माणसाचं काम व्यवस्थित फास्ट आणि चांगल्या पद्धतीने होते त्यामुळे आम्ही जयंत जनसेवा फाउंडेशन दिली साहेब काम करत असताना आम्ही हे जरी आज कार्यालय चालू केलं असलं तरी गेली चार पाच वर्ष झालं वाढीत चांगल्या पद्धतीने काम करतोय प्रत्येक घटकासाठी काम करतोय आरोग्याच्या बाबतीत असेल तर बजास्त आहे कुठलंही काम असू दे रस्त्याच्या उद्घाटनला आलं तरी बोलत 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 ते परत आरोग्याकडे जातात काय जरी झालं आमच्या कबड्डीच्या उद्घाटन आजीबाजी येत आले तर बोलत बोलत आरोग्याच्या जातात त्यामुळं आरोग्याचं जा काम चांगली वाढी चांगल्या पद्धतीने चालू आहे आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून असो तुमच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करतोय अभिजित कोळीकडे कुठलं पद नाही काय नाही माहित आहे तरी लोक काम घेऊन येतात कारण लोकांना माहिती आहे अभिजच्या अभिजित कोळीच्या मागास जयंत पाटील नावाचा ब्रँड आहे त्यामुळं त्याचं काम होणार आहे आम्ही असंच काम करत फक्त तुमचं साथ पाठिंबा आमच्याबरोबर असं तर अभिजित बोलतात अभिजित एक धाडसी पाऊल टाकले आणि जनतेला सर्व सुविधा सर्व सर्टिफिकेट हे घरपोच देण्याचा आणि मोफत देण्याची व्यवस्था करायचं काम त्यांनी हातात घेतलं आणि असं काम महाराष्ट्रात कुणी केलेलं मला तरी माहीत नाही आणि त्यामुळं एक मोठं धाडस या भागात अभिजित कोळींसारखा एक युवा नेता करतोय त्याला शुभेच्छा आज आम्ही सगळ्यांनी दिल्या आणि या ठिकाणी हे जे जयंत जनसेवा केंद्र त्यांनी उभं केलेलं आहे त्यातून या भागातल्या जनतेची प्रचंड सेवा होईल असा मला विश्वास आहे अभिजित कोळींनाही शुभेच्छा या भागात अभिजितच्याबरोबर काम करणाऱ्या युवकांनी प्रचंड मेहनत करायचं आत्तापर्यंत अनुभव त्यांनी दिलेला आहे लोकांना तिथून पुढेही लोकांची सेवा करण्यासाठी से ते पुढाकार घेत